ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
जे मला वाटतं की ज्या पद्धतीचा सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे, 27% ओबीसी आरक्षण क्लिअर झालं आहे. 3 महिने सरकारने, 3 महिने सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे. आणि मला असं वाटतं की सरकारला फक्त यंत्रणा द्यावी लागतं. ती यंत्रणा देण्याकरता माननीय मुख्यमंत्र्यांनी आधीच सांगितलं, राज्य निवडणूक आयोग ज्या दिवशी लावेल त्या दिवशी राज्य सरकार तयार आहे. राहिला भारतीय जनता पार्टीचा प्रश्न, उद्याही लावला तर भारतीय पार्टी तयार आहे. महायुतीमध्येच निवडणुका होणार आहेत, राज्याचे असेच आदेश आहेत. पण ज्या ठिकाणी कुठं जर 19-20 दिसलं त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू.
एक लास्ट.
पण ज्या ठिकाणी समजा नाही जुळलं, नाही जुळलं, खूप प्रयत्न केले, नाही जुळलं, जसं संसारामध्ये आपलं होतं, खूप प्रयत्न करते लोक, नाही जुळलं तर नंतरही प्रयत्न करता येतं की तुम्ही जे मला वाटतं की ज्या पद्धतीचा सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे, 27% ओबीसी आरक्षण क्लिअर झालं आहे. 3 महिने सरकारने, 3 महिने सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे. आणि मला असं वाटतं की हा ऑक्टोबर हा दिवस संपतो की 3 महिने, 3.5-4 महिने पावसाळा संपला तर मला वाटतं सप्टेंबर ऑक्टोबरच हा आपल्या हातात काळ आहे. सरकार म्हणजे राज्य निवडणूक आयोगाचे, शेवटी राज्य निवडणूक आयोगाचे अधिकार आहेत, त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या निकालाचं पालन करण्याचा अधिकार राज्य निवडणूक आयोगाला आहे. सरकारला फक्त यंत्रणा द्यावी लागतं. ती यंत्रणा देण्याकरता माननीय मुख्यमंत्र्यांनी आधीच सांगितलं, राज्य निवडणूक आयोग ज्या दिवशी लावेल त्या दिवशी राज्य सरकार तयार आहे. राहिला भारतीय जनता पार्टीचा प्रश्न, उद्याही लावला तर भारतीय पार्टी तयार आहे.
यायला लागले.
पण युती धर्म पाळण्यामध्ये वरिष्ठ नेते व्यस्त आहेत.
महायुतीमध्येच निवडणुका होणार आहेत, राज्याचे असेच आदेश आहेत. पण ज्या ठिकाणी कुठं जर 19-20 दिसलं त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू.
एक लास्ट.
पण ज्या ठिकाणी समजा नाही जुळलं, नाही जुळलं, खूप प्रयत्न केले, नाही जुळलं, जसं संसारामध्ये आपलं होतं, खूप प्रयत्न करते लोक, नाही जुळलं तर नंतरही प्रयत्न करता येतं की तुम्ही मित्रपक्ष म्हणून आपसात समजा मैत्रीपूर्ण लढत केली तर नंतरही आम्हाला एकत्र येता येतं. असं नाही आहे की महायुतीत काही प्रॉब्लेम आहे. आधीच आम्ही प्रयत्न करू योग्य पद्धतीने महायुती लढायचा, नाही जुळलं तर मैत्रीपूर्ण होईल.
भाजपला.
जिल्ह्यामध्ये.